हरिओम श्रीराम अंबज्ञ. संतश्रेष्ठ श्री तुलसीदासजी विरचित Shri Ramcharit Manas हा ग्रंथ सर्व भारतभर श्रद्धावान जगतात अत्यंत जिव्हाळ्याचा आहे आणि त्यातील Sunderkand ह्या भागाला श्रद्धावानांच्या जीवनात आगळं वेगळं स्थान आहे. सद्गुरू बापूंसाठी सुद्धा Sunderkand ही अत्यंत प्रिय गोष्ट आहे. सीतामाईच्या शोधाकरिता हनुमंताबरोबर निघालेल्या वानरांचा समूह समुद्रकाठी पोहोचतो, इथपासून सुंदरकांडाची सुरुवात होते. त्यानंतर हनुमंत समुद्रावरून उड्डाण करून लंकेत प्रवेश करून सीतेचा शोध घेतो आणि लंका जाळून पुन्हा श्रीरामांच्या चरणी येऊन त्यांना वृत्तांत निवेदन करतो. मग बिभीषणही श्रीरामांकडे येतो आणि श्रीराम वानर सैनिकांसह सेतू बांधण्यास सुरुवात करतात. असा हा घटनाक्रम सुंदरकांडात वर्णिलेला आहे. Sunderkand हे आमचं जीवन सर्वार्थाने सुंदर करणारं आहे असं सद्गुरू श्री Aniruddha Bapu वारंवार सांगतात. सुंदरकांडावर आधारित तुलसीपत्र ही अग्रलेखमाला दैनिक प्रत्यक्षमध्ये बापू नारद जयंती दोन हजार सात पासून लिहित आहेत आणि आजपर्यंत ह्याचे बाराशेच्या वर अग्रलेख प्रकाशित झाले आहेत. ह्यातील पहिल्या अग्रलेखामध्ये बापू सुंदरकांडाबद्दल म्हणतात, Sunderkand म्हणजे रामायणातील अत्यंत सुंदर आणि देदीप्यमान व तेजस्वी शुभप्रद शिखर. ह्या सुंदरकांडावर दत्तगुरु कृपेने माझे अपरंपार प्रेम आहे. ह्या नारद जयंतीपासून सुंदरकांडातील प्रत्येक ओवीवर म्हणजे चौपाई आणि दोह्यावर मी सातत्याने व क्रमशः लिहित राहणार आहे. हे माझ्या मनाने केलेलं सुंदरकांडाच्या पावित्र्याचं लोटांगण असेल. संतश्रेष्ठ श्री तुलसीदासजींबद्दल बापू अग्रलेखात लिहितात, संतश्रेष्ठ तुलसीदास म्हणजे रामदास स्वामींप्रमाणेच जनसामान्यांना रामभक्ती अत्यंत प्रेमाने शिकवणारा एक थोर संत. तुलसीदासांचा प्रत्येक श्वास रामनामाबरोबर निगडीत झाला होता व ज्या क्षणाला त्यांच्या हृदयाचा प्रत्येक ठोका रामनामाशी निगडीत झाला त्याच क्षणाला साक्षात महाप्राण श्री हनुमंतांनी तुलसीदासांना दर्शन दिलं व तुलसीदासांच्या दृष्टीसमोर प्रत्यक्ष संपूर्ण रामकथा हनुमंत प्रभूंनी जिवंत केली व अशी जिवंत कथा पाहता पाहताच तुलसीदासांनी श्री रामचरितमानस ही रामकथा लिहून पूर्ण केली. त्याचप्रमाणे सुंदरकांडाचं महत्त्व सांगताना बापू पुढे लिहितात, मानवी जीवनास विकासासाठी, प्रपंचासाठी आणि परमार्थासाठी लागणारं संपूर्ण मार्गदर्शन ह्या सुंदरकांडात ठाई ठाई भरलेलं आहे. एवढंच नव्हे तर ह्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊन संपूर्ण जन्म उत्कृष्ट करण्यासाठी, सुख, शांती आणि तृप्तीच्या प्राप्तीसाठी लागणारं सामर्थ्यसुद्धा देण्याची ताकद ह्या सुंदरकांडात आहे. बापूंनी आपल्या प्रवचनांमध्येही सुंदरकांडाचा महिमा वारंवार सांगितला आहे. आपण त्यातील एक महत्त्वाचं क्लिपिंग बघूया.
आणि रामायणामधलं सर्वात श्रेष्ठ ग-, गोष्ट कुठली? रामायणामधली सर्वात श्रेष्ठ गोष्ट म्हणजे Sunderkand. वाल्मिकीने म्हणून त्याचं नावच मी Sunderkand ठेवलेलं आहे. रामायणातला सर्वात सुंदर भाग म्हणजे Sunderkand. त्या सुंदरकांडात कथा कोणाची आहे? त्या हनुमंताची कथा आहे. रामेश्वरमपासून त्याने उडी घेतली आणि तो लंकेमध्ये गेला. लंकेत सीतेला भेटला. सीतेचा शोकहरण त्याने केलं. म्हणून हनुमंताचं एक श्रेष्ठ नाव मानलं जातं, सीता शोक विनाशिने. अशोकवनात बसलेली आहे सीता शोक करत. आमच्या कधीही डोक्यामध्ये शिरत नाही की रामायणात सीता शोक करत कशात बसलेली आहे? अशोकवनामध्ये. म्हणजे तिथे काहीतरी रहस्य असलं पाहिजे. आणि अशा त्या अशोकवनामध्ये शोक करत असलेल्या सीतेला अशोका करून हा हनुमंत परत उडी घेतो आणि रामचंद्राला येऊन भेटतो. इथपर्यंतची कथा म्हणजे Sunderkand. आणि हे Sunderkand ह्या संपूर्ण रामायणाचं शिखर मानलं जातं. आणि वाल्मिकी रामायणापेक्षाही तुलसीदासाच्या तुलसी रामायणामधलं Sunderkand हे भक्तांना सगळ्यात जवळच असतं. कारण मनासमोर संत राजानो, अनुष्टुभ छंद त्यानेही फॉलो केलाच आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सुंदरकांडामध्ये ह्या मानवाला सगळ्यात मोठी गोष्ट सगळ्यात मोठी गोष्ट तुलसीदासांनी दिलेली आहे. कुठली? किती जणांना माहिती आहे? ह्या तुलसीदासाने स्वतः सगळं जबाबदारी स्वीकारून स्वतःची सगळी तपश्चर्या अर्पण करून ह्या जगासाठी एक महान गोष्ट उघडी केली या सुंदरकांडामध्ये. प्रत्येक भक्त देवाची प्रार्थना करतो ना बाळांनो, पण ह्या प्रार्थनेत श्रेष्ठ प्रार्थना कुठली असू शकेल? आणि सुंदरकांडामध्ये एक ओवी एवढी सुंदर आहे की ज्यामध्ये सीतेने रामाची प्रार्थना केली आहे. दीन दयाल बिरदू संभारी, दीन दयाल बिरदू संभारी, हरहु नाथ मम संकट भारी. ही साक्षात सीतामाईने केलेली प्रार्थना रामाची, की ती हनुमंताकडे निरोप पाठवते. निरोप घेऊन जाणार हनुमंत आहे. हनुमंताला ती सांगते, हे तात, लक्षात ठेवा, राम काय आणि सीता काय, दोघंही हनुमंताचा उल्लेख हे तात, त्याला वडिलांच्या जागी दोघांनी मानलेलं असतं, तेव्हा लक्षात ठेवा की हे तात, तुम्ही रामाकडे जर माझी प्रार्थना सांगा, दीन दयाल, तू दीनदयाळ आहेस, दीनांचा दीनांवर दया करून त्यांची उद्धार करणार आहेस, हे तुझं ब्रीद आहे. बिरिदू म्हणजे ब्रीद. हे रामा रघुनंदना, तू दीनदयाळ असणं हे तुझं बीद आहे. दीनदयाल बिरिदू संभारी, हे ब्रीद आठव आणि ब्रीद कायम ठेव. दीनदयाल बिरदू संभारी, हरहु नाथ मम संकट भारी.
हे माझ्या नाथा, माझं संकट खूप मोठं आहे, त्याचं तू हरण कर. मला सांगा, ह्याच्यापेक्षा कुठलीही प्रार्थना श्रेष्ठ असेल का? की या जगातली सर्वात श्रेष्ठ प्रार्थना कुठली असू शकते? सीतेने रामाची देव म्हणून केलेली प्रार्थना. म्हणून सुंदरकांडाचं पठण करण्याची पद्धत संपूर्ण भारतभर आहे. <clears throat> महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुलसी रामायण हिंदी भाषा असून शेकडो वर्षापासून म्हटलं जातं. आणि सगळ्यात सुंदर गोष्ट असते, जेव्हा ही जी सीतेची प्रार्थना आहे ना, तिचा पल्लव लावला जातो सुंदरकांडाला. म्हणजे सुंदरकांडातली प्रत्येक ओवी किंवा श्लोक आपण जे काही त्याला नाव देऊ ते, त्याच्यानंतर हा पल्लव लावायचा. दीन दयाल बिरदू संभारी, हरव नाथ मम संकट भारी. प्रत्येक श्लोकानंतर पल्लव म्हणजे पदर. साडीला कसं शेवटी पदर असतो, तसं प्रत्येक श्लोकाच्या शेवटी हे ब्रीद लावायचं, ही बिरुदावळी लावायची आणि मग हे पल्लव लावायचं आणि मग म्हणायचं. अत्यंत सुंदर आहे Sunderkand, कारण ह्याच्यामधला जो हनुमंत आहे ना, त्याच्या एवढं सुंदर कोणी नाही, लक्षात ठेवा. ह्या सुंदरकांडामध्ये अनुष्टुप छंदाची रचना तर आहेच, पण त्याच्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या सुंदरकांडामध्ये प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य, प्रत्येक दोहा, प्रत्येक चौपाई, प्रत्येक श्लोक हा अनुष्टुप आहे.
महावीर वज्रांग म्हणजे बजरंगबली स्वतःच्या मूळ स्वरूपात कार्यास सिद्ध होतो. इथेच सुंदरकांडाची सुरुवात होते. श्री हनुमंताला बापू सदैव रक्षक गुरु म्हणून संबोधतात आणि Sunderkand हा हनुमंताचा पुरुषार्थ आहे असं बापू सांगतात. माझा रक्षक गुरु श्री हनुमंत स्वतःला प्रभू रामचंद्रांचा दास म्हणून घेण्यातच धन्यता मानतो आणि हा अनिरुद्ध त्या हनुमंताचा दासानुदास म्हणून घेण्यातच स्वतःच्या जीवनकार्याची इतिकर्तव्यता मानतो. ह्या शब्दात हनुमंताबद्दल वाटणारं प्रेम बापूंनी व्यक्त केलं आहे. दरवर्षी मे महिन्यामध्ये खार येथील श्री अनिरुद्ध गुरुक्षेत्रम येथे श्री हनुमान चालीसा ह्या स्तोत्राचं बापूंच्या मार्गदर्शनानुसार श्रद्धावान प्रतिदिन एकशे आठ वेळा ह्याप्रमाणे साप्ताहिक पठण करतात. ह्याचबरोबर ह्या वर्षी जानेवारी महिन्यात श्री अनिरुद्ध गुरुक्षेत्रम येथे Sunderkand पठणसुद्धा आयोजित करण्यात आलं होतं. ह्या पठणकाळात सुंदरकांडाचे एकूण अकराशे पाठ करण्यात आले. बापूंच्या घरच्या देवघरातील श्रीराम पंचायतनाच्या मूर्तीचं पुरोहित वृंदाकडून अर्चन करून घेऊन ह्या पठणाची सुरुवात झाली. रक्षक गुरु श्री हनुमंताच्या भव्य तसबीरीसमोर पठणाचा कार्यक्रम संपन्न झाला. स्वतः बापू दररोज ह्या पठणास उपस्थित राहत होते. हजारो श्रद्धावानांनीही ह्या पठणाचा लाभ घेतला.
आशीष पाई। मैं फुनि उर धरि प्रभु प्रभु गाई, कहियहु बचन हनुमान सहाई। यही विधि ममउ सरसठ बासे, अतहु नाथ सकल नर अघगासे। देखि राम बल पौरुष भारी, हरष पयोनिधि करुण सवारी। राम कहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन कीन्हा। स्वरूप धरि बचन सुहाये, सुत विभीषण उठि आए। तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीत अति होई। तब हनुमंत कहे सवा, राम ध्वजा निज नाम। सुनहु पवन सुत रहनि हमारे, जिन दस महिमा हो देह विचारे। पावन तन कछु साधन नाही, प्रीति न पद सरोज मनु माही। रघुबीर अनुग्रह कीन्हा, तो तुम मोहि दरसु हठ दीन्हा।
काज खुगा कही दीजे, इतना कहा मोद प्रभु कीजे. आए शरण सुख सदा सुपाहा, कृपा सिंधु रघुनायक गाहा. सिया कष्ट की सात भवानी, राक्षस भयहु मुनि ज्ञानी.
विनय न मानत जाहि जरा, गए तीन दिन बीता। लक्ष्मण बाण सरासन आनो, सो सो बार ऋषि पहचानो। ममता रत जन जान कहानी, अति लोभी सन विरति बनानी। असि कहि रघुपति सात चढ़ावा, यह मत लक्ष्मण के मन भावा। राम करे रघुपत गए अकुलाने, जरत जंतु जन निज बसाने। तातै बैठक परही, कोटि जतन को सीता। सब सिंधु कहि पद प्रभु तेरे, समहु नाथ सकल बचन मेरे। तब प्रेरित माया उपजाए, सृष्टि हेतु सब ग्रंथन गाए।
अधिकाधिक श्रद्धावानांना ह्याचा लाभ घेता यावा यासाठी सद्गुरू श्री अनिरुद्धांच्या मार्गदर्शनानुसार Shriharigurugram New English School Bandra पूर्व येथे Sunderkand पठणाच्या कार्यक्रमाचं आयोजन दिनांक सतरा मे ते एकवीस मे दोन हजार सोळा ह्या दरम्यान केलं गेलं आहे. ह्या उत्सवाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे बापूंच्या देवघरातील श्रीरामपंचायतनाच्या मूर्तींबरोबरच स्वतः सद्गुरू बापूंनी स्वहस्ते घडवलेली हनुमंतशिळा पूजन मांडणीमध्ये विराजमान असणार आहे. ह्या कार्यक्रमाचं महत्त्व सांगताना बापू म्हणाले,
Sunderkand तुलसीदास जी का जो है ये ऐसा प्रभावशाली है कि वही ब्रिज बांधता है, वही सेतु बांधता है जो हनुमान जी, उनका ही चरित्र है. मैंने बार बार दो हज़ार दो हज़ार तीन से मैं बातें करता आया हूँ Sunderkand की, राइट। जब हम लोगों ने पहले बार पब्लिश किया दो हज़ार तीन में, राइट, Sunderkand, कि रामायण में वाल्मीकि रामायण और तुलसी रामायण ये आधारभूत ग्रंथ है, मूल ग्रंथ है। कि इस रामायण में, वाल्मीकि रामायण और तुलसी रामायण में हर एक खंड को एक एक नाम है, उसमें होने वाली क्रिया के अनुसार. जैसे बालखंड है, जन्म खंड है, बालखंड है, उसके बाद में विवाह खंड है, स्वयंवर खंड है, उसके बाद में अरण्य खंड है, बाद में युद्ध खंड है, ओके, बाद में राज्याभिषेक खंड है. ये बीच में का जो पढ़े उसे उसे Sunderkand कहते हैं. हनुमान जी ने यहाँ से जो जलांग मारने का, जंप मारने का निश्चय किया और वहाँ जाकर उतरे, वहाँ जाकर जो भी कर किया, करने का था किया और वापस आ गए. ये सारा पूरा प्रवास ये सबसे बड़ी तीर्थ यात्रा है.
और ये हमें करनी है हनुमान जी के साथ। ओके, हनुमान जी यानी महाप्राण। हमारा हमारे शरीर में भी सब कुछ कराने वाली शक्ति कौन है? तो महाप्राण है, महाप्राण की शक्ति, राइट। तो ये Sunderkand का प्रश्न, इसके हर एक अक्षर में, हर एक सिलेबल में, सिलेबल एक एक में, एक एक मातृका में पूरी की पूरी पावर पोटेंटली भरी हुई है। Sunderkand जो है उसे सुंदर क्यों कहा गया है? क्योंकि ये कांड ऐसा है, वहां जाकर उन्होंने सुंदर क्या किया? आप बोलेंगे लंका तो जला डाली, रावण के पुत्र को मार दिया, राइट, सुंदर क्या किया? लेकिन राम का दूत बनकर जानकी के पास गया, जानकी का संदेशा लेकर राम के पास आया, राम का दूत बनकर विभीषण के पास गया, विभीषण को गुरुमंत्र दिया और विभीषण की विनती लेकर राम जी के पास आया। उनके पीछे पीछे विभीषण भी आए, राइट। सेतु बांधना आवश्यक है राम के लिए, हनुमान के लिए नहीं, ये ध्यान में रखिए। इसलिए हाँ, हनुमान जी और जानकी माता हमेशा उनको कैसे संबोधित करते हैं? हे तात, कहु तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरन कामा, दीन दयाल बिरुद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी.
ह्या Sunderkand पठण कार्यक्रमाच्या रूपात सद्गुरू श्री अनिरुद्धांनी सर्व श्रद्धावानांना आपलं जीवन सुंदर बनवण्यासाठी एक सुवर्णसंधीच दिली आहे. तरी प्रेमाने ह्या पठणात सहभागी होऊन आपण सर्व श्रद्धावानांनी ह्याचा जास्तीत जास्त लाभ घेऊया. हरिओम. श्रीराम. अंबज्ञ.